नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या सोयाबीनला 41 दिवस पूर्ण झालेले आहे आणि हे या युनिवेज 108 आणि वरता आपलं मालविका सोयाबीन. शेतकरी मित्रांनो, आपली पहिली फवारणी आहे. शेतकरी मित्रांनो, 41 दिवसानंतर पहिली फवारणी. आपण तर तण nashk फवारलंच, डावरणी झाली, आज कीटकनाशकाची फवारणी आहे. तर आपण आता मोटर लावणार आहोत ड्राम भरण्यासाठी. तर औषध कोणतं आणलं आपण तर ते पाहूया आपण आता. वातावरणही मोकळं आहे शेतकरी मित्रांनो, ढगाळ आणि पाणी येण्याची जास्त शक्यता नाही आहे. तर चला तर मोटर चालू करूया आपण. हे बघा, असं सोयाबीन आहे. इकडं फसते थोडंसं, चांगलं फसते इकडं. आता धीरे धीरे फवारत आलं, जसजशी वयानी येन तस तसं इकडलाही माल वाढन. Vihirila पाणी पाहू आपण किती आलं तर. तर 21 तारखेपासून वातावरण चेंज, पाणी आलं पा बघा, पाणी भरपूर आलेलं आहे. चारच कंगण्या बाकी आहे बघा, पाणी ही शुद्ध आहे. तर लाईन आली का तर पाहू आपण. तर डायरेक्ट काही पेटीला हात लावायचं नाही, पहिलेच आपण टेपपट्टी लावलेली आहे, करंट नाही लागला पाहिजे म्हणून. कारण की अशा बऱ्याचशा घटना घडतात. शेतकरी ड्राम भरण्यासाठी फवारणीसाठी पाणी घेतो, मोटर चालू करतो, बरेचसे घटना अशा घडतात. तर हे बघा, हिजबय राहते, पाला राहते. तर सावधानपूर्वक काळजीपूर्वक मोटर चालू करायला या शेतकरी मित्रांनो, आता मोठा अनर्थ घडू शकतो. लाईन याची आहे, पाहूया आपण किती फेज आले आहेत. लाईट आहे अंदर आपल्याला फेज तपासायला. बघा, लाईन यायची आहे शेतकरी मित्रांनो. डीम आहे एक फेज, दुसरा फेज फ्यूल आहे आणि एक फेज काहीच नाही आहे. लाईन याची आहे, तर आपण वाट बघूया.
तर शेतकरी मित्रांनो, पावसाळा आहे, आपल्या पायात काहीच नसतात, फसते. तर जर आपल्या शेतामध्ये पावसाळ्यामध्ये पाणी येते आणि शेतामध्ये फसते विहिरीवर जाण्यासाठी, तर खूप 100% अर्थिंग भेटते शेतकरी मित्रांनो. इथे थोडीशी जरी चूक झाली नजर चुकीनं तर आपल्याला शॉक लागू शकतो आणि आपला मृत्यू होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. सावधानपूर्वक काही अशी गडबड नाही करायची, नाही होईल, पण पहिले आपल्या स्वतःच्या जीवाची काळजी घ्यायची. आपण आहोत तर सर्व गोष्टी आहे, नाहीतर काहीच नाही. अजून लाईट शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत ह्या लाईट भीम भीम करत होता हिरवा. आता पुन्हा ह्या जर लाईट स्टॉप झाला तर असं समजायचं आपली लाईन पूर्ण आलेली आहे, तिन्ही फेज आलेली आहे. मगाशी दाखवलं होतं मी तुम्हाला, एक डीम होता, एक फुल होता आणि एक काहीच नव्हता. आता बघा 8 वाजले असतील. आता बघा शेतकरी मित्रांनो, लाईन आली आहे, भीम भीम करत आहे. तर लाईट चेक करूया किती फेज आहे किती नाही. हे बघा, पहिला आला, ह्याच पहिले डीम होता, आला फुल आला. दुसरा तर फुलच होता, ह्या फुल आहे. पण तिसरा पाहूया आता आपण. लाईनमध्ये फॉल्ट आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला डीपीवरचा फेज गेलेला आहे, याच्यावरून कळते. चला तर आपण डीपीवरचा फेज टाकूया. बघा शेतकरी मित्रांनो, आपण डीपीवर आलो आहे. आता फेज कोणता आहे याच्यातला, आणि इथे बघा डीपीवर सारा धिंगाणाच आहे, पुरं डायरेक्ट आहे. आता चालू याच्यात आपल्याला फेज काढावा लागेल. लाईन फुल आलेली आहे, तर पाहूया आपण, चालू काढूया फेज. बघा आपण फेज काढलेला आहे आणि फेज बघा फेज गेलेला आहे. आता ह्या फेज टाकूया आणि लाईन चालू होऊन जाईल आपली. एकच फेज गेलेला आहे, वायरही आहे इथे टाकूया. हे बघा फेज टाकलेला आहे, आपण कनेक्शन केलेलं आहे. आता तिथे टाकूया. बघा शेतकरी मित्रांनो, फेस टाकलेला आहे आपण. आता बघूया मोटर लागली काय. तर आठोशीच होता आपला चालू. चला तर हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण फेस टाकला, लाईट स्टॉप झाला. आता तीनही फेज आहे, 1 2 3. पण फेस टाकतानाही सावधगिरी बाळगायला पाहिजे शेतकरी मित्रांनो, सावधान शेतकरी मित्रांनो. चला तर आता फवारणीला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज आपली फवारणी आहे, फवारणी आपली चालू झालेली आहे. बघ, पाणी पण भरलेलं आहे आणि औषध पण तयार केलेलं आहे बघा. आणि आपण 2 कंटेन आणले आहे फक्त, जास्त काही खर्च केलेला नाही आपण शेतकरी मित्रांनो. बघा हे MISSILE आणलेलं आहे MISSILE ह्याच्यात कंटेन आहे शेतकरी मित्रांनो इमामॅक्टिन बेन्झोएट. हे बा 5% SG आहे. आणि दुसरं बुरशीनाशक आणलं आहे शेतकरी मित्रांनो, KUMAN L बुरशीनाशक. हे 16 लिटर पाण्यामध्ये 40 ml आहे आणि हे 15 ग्रॅम आहे शेतकरी मित्रांनो 16 लिटरमध्ये. तर याचं मिश्रण आपण बघा एका अलग अलग केलेलं आहे. हे MISSILE आहे आणि हे बुरशीनाशक आहे, हे KUMAN आहे L. तर आपली फवारणी चालू आहे शेतकरी मित्रांनो, पहिलीच फवारणी. हे दोनच कंटेन आहे, काही जास्त काही खर्च नाही आणि कोणताच रोग आपल्या सोयाबीन पिकावर आहे नाही. काही थोडाफार आहे आपल्या सोयाबीनमध्ये, अळी आहे आणि हा रोग आहे कोणता, चक्रभुंगा, थोडाफार कुठे कुठे, काही जास्त आहे नाही. तर अळी जास्त थोडी एक तुकट अळी दिसायला लागली तर आपल्याला जवळ आहेच MISSILE. तर आज 41 दिवस पूर्ण होतात शेतकरी मित्रांनो. तर चला तर आता सुरुवात करूया. आणि पहिले तर पाणी टाकायचं शेतकरी मित्रांनो, पंपामध्ये पाणी टाकलेलं आहे, नंतर MISSILE टाकायचं, नंतर बुरशीनाशक टाकायचं, नंतर काडीच्या साहाय्याने पंपातनी भिजून घ्यायचं शेतकरी मित्रांनो. हे आपली आजची फवारणी आहे. तुम्ही कोणती फवारणी केली पहिली नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा.